मालेगाव डोंगराळे येथील यज्ञा दुसाने निर्घृण हत्या प्रकरणी धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत पंचम समाजाच्या वतीने आरोपीस फाशी द्या, निदर्शने व निवेदन. मालेगाव डोंगराळे येथील सुवर्णकार कारागीर जगदीश दुसाने यांच्या निरागस मुलीवर अमानुष बलात्कार करून तिचा दगडाने ठेचून खून, अशा दुष्ट सैतानाची कठोरात कठोर कारवाई करून फाशी देण्यात यावी, हरामखोराला फाशी देण्यात यावी, अशी मागणी या ठिकाणी धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत पंचम समाज धुळेच्या वतीने करण्यात आली. यावेळेस निषेध व्यक्त करण्यात आला व निदर्शने करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत पंचम समाज धुळेचे महिला सुवर्णाताई गादगे, सुवर्णाताई महाले, कल्पनाताई लगडे, शारदाताई पाटील, तेजश्रीताई वापेकर, ज्योतिताई बंगुडे, गिरवलकर, शारदाताई कोडसे, सोनाली कानडे, सचिन करणे, सविताताई पाटील, रामेश्वर साबळे, प्रियंका सतीश करणे, विजया कानडे, सचिन वापेकर, दीपाली गिरवलकर, शालिनी करणे, अनुजा लगडे, पल्लवी करणे, वंदना लद्दे, कीर्ती चाळके, प्रीती चौगुले आदी धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत पंचम समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
मला फाशी व्हायलाच पाहिजे. या हरामखोराला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
या हरामखोराला फाशी
न्याय.
मिळायलाच पाहिजे.
बालिकेवर अत्याचार करणाऱ्यांना नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
पाहिजे, झालीच पाहिजे.
बालिकेला बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बालिकेला न्याय, बालिकेला न्याय.
मिळायलाच पाहिजे.
आरोपीला फाशी शिक्षा, आरोपीला फाशी शिक्षा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मुलीवर अतिप्रसंग करून जो जे अतिशय घाणेरडं कृत्य केलेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्व समाजाच्या वतीने त्याला कठोरातली कठोर शिक्षा, फाशी झाली पाहिजे असा निषेध करतो.
माझं नाव सचिन करणे. आज जे मालेगाव शहरात जे घ- घटना घडलेली आहे, डोंगराळे डोंगराळे परिसरात एका विकृत मानसिकतेच्या मुलांनी एका बा तीन वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिचा दगडाने ठेचून हत्या केली.
डोंगराळे.
याबद्दल ही अशी असं जे मा विकृत मानसिकतेचे लोक असे जन्माला आलेले, अशा असे कृत्य करणाऱ्यांना फाशी व्हायलाच पाहिजे आणि फाशी झालीच पाहिजे अशी आमची सर्वांतर्फे इच्छा आहे. आम्ही निषेध नोंदवत आहोत. या अशी मानसिकता आणि हे सर्वांनी ओळखावी. अशा मानसिकतेचे लोक आजूबाजू वावरत असतात. आपल्या मुलांनाही आपण सावध राहावं हे मी येथून सांगतो.
हे
हे आमच्या लिंगायत समाजातर्फे मागणी.
त्याचा उल्लेख करा ना. दुसरं.